मकर संक्रात दोन हजार पंचवीस या वस्तू दान करा आणि कष्टाचे फळ कष्टाचे फळ मिळेल. घरात येईल सुख समृद्धी. मकर संक्रांतीचा सण त्या दिवशी साजरा केला जातो जेव्हा ग्रहराजा सूर्य सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतात. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस दान करा या वस्तू. गूळ. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पवित्र नदीत किंवा घरी स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. मग सूर्यदेवाचे स्मरण करून गुळाचे दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने सूर्याचे आशीर्वाद मिळतो. काळे तीळ. मकर संक्रांतीच्या निमित्ताने गुळासोबत काळे तीळ दान करण्याची प्रथा आहे. काळे तीळ दान केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. मकर संक्रांतीला काळे तीळ दान करावे. सूर्य आणि शनी याचे वडील आणि मुलाचे नाते, पण दोघांमध्ये शत्रुत्व शत्रुत्वाचा भावना आहे. यामुळे असे मानले जाते की जर सूर्य आणि शनी एकत्र असतील तर शुभ परिणाम प्राप्त होणार नाहीत. पण संपूर्ण वर्षातून दोनदा सूर्यदेव आपल्या मुलाच्या शनीच्या घरात प्रवेश करतात, प्रथम मकरामध्ये, नंतर कुंभामध्ये. जेव्हा सूर्यदेव पहिल्यांदा शनिदेवाच्या घरी आले होते तेव्हा त्याने आपल्या वडील सूर्यदेवाला काळे तीळ दिले होते. यामुळे ते खूप प्रसन्न झाले आणि त्यांना त्यांनी त्यांना दुसरे घर कुंभ दिले. यामुळे मकर संक्रांतीच्या निमित्ताने काळे तीळ दान करण्याचे परंपरा आहे. हे दान केल्याने तुम्हाला शनी आणि सूर्य दोघांचाही आशीर्वाद मिळतो. मकर संक्रांतीला दानाचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या निमित्ताने लोक लोक अन्नदान, गूळ, काळे तीळ, उबदार कपडे इत्यादी दान करतात. या दिवशी लोकांना खिचडी किंवा तांदूळ, उडीद डाळ आणि भाज्या दान करताना तुम्ही पाहिले असेल. दान केल्याने केवळ तुमच्या ग्रहदोषाचे निवारण होते, तुमचे पूर्वजनी प्रसन्न होतात. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण करून दान केले तर तुमच्या पितृदोषातून मुक्ती मिळते. असे म्हणतात की दान केल्याने पुण्य प्राप्त होते. पूर्वजी, देव आणि ऋषी यांचे ऋणातून मुक्ती मिळते.